आमदार बच्चू कडू यांना श्रीरामपूर न्यायालयाकडून जामीन मंजूर. श्रीरामपूर येथील पाटबंधारे कार्यालयात दोन हजार सतरा साली तोडफोड केल्याप्रकरणी आमदार बच्चू कडू यांच्यावर अ, गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या सुनावणी प्रकरणी आमदार बच्चू कडू आज एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता श्रीरामपूर न्यायालयात हजर झाले होते. श्रीरामपूर न्यायालयात आज सुनावणी होऊन आमदार बच्चू कडू यांना अ, दिलासा देण्यात आला आहे. न्यायालयाकडून आमदार बच्चू कडू यांचा जामीन अर्ज मंजूर करण्यात आला असून आमदार बच्चू कडू यांच्यासह इतर शेतकऱ्यांवर देखील या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण नेहमीच लढत आलो आणि यापुढेही लढत राहणार असल्याची प्रतिक्रिया देखील यावेळी आमदार बच्चू कडू यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. तसेच यावेळी मीच अ, कोर्टामध्ये हेलपाटे मारतोय, मात्र शेतकरी दिसत नसल्याची खंत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली.
मला असं वाटतं की आम्ही काही स्वतःसाठी न्यायालयात हजर राहिलो नाही. त्यावेळेस आम्ही जेव्हा आसूड यात्रा काढली होती, C M to P M, त्या यात्रेच्या दरम्यान काही शेतकरी आमच्याकडे तक्रार करायला आलं का आमच्याकडे पाणी सोडत नाही. आणि मग ते आल्यानंतर आम्ही त्यांना निवेदन द्यायला गेलो आणि त्यांनी ते उलट गुन्हा दाखल केला आणि आज त्या शेतकऱ्यांना पाणी मिळतंय. आम्ही जरी कोर्टात अ, काय म्हणतं एरझारा मारत असलो, आता ते शेतकरी मला दिसत नाही, पण आम्ही कोर्टात आम्ही दिसतोय, हा फरक आहे.